ओझर येथील ज्येष्ठ नागरिक व सामाजिक कार्यकर्ते अन्सार कुरेशी आणि मुस्ताक कुरेशी यांची हज यात्रेसाठी रवानगी झाली आहे. गावामध्ये भावनिक वातावरण यावेळी तयार झाले होते. परिवारासह गावकऱ्यांनी त्यांना निरोप देताना हज मुकम्मल हो अशा शुभेच्छा आणि दुवा दिल्या. अकबरी मस्जिद, महाराणा प्रताप चौक, चांदणी चौक, शाही मस्जिद येथून मिरवणूक काढण्यात आली. सौदी अरेबियामधील मक्का आणि मदिना या इस्लाम धर्मातील पवित्र स्थळांची यात्रा करण्यासाठी अन्सार कुरेशी आणि मुस्ताक कुरेशी हे दोघे आज पहाटे नाशिकहून मुंबईच्या दिशेने रवाना झाले. त्यानंतर ते विमानाने सीधा मक्का येथे दाखल होतील. त्यांच्या या आध्यात्मिक प्रवासासाठी स्थानिक जामा मस्जिदमध्ये विशेष नमाज आणि दुवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गावातील विविध सामाजिक, धार्मिक संघटनांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कुरेशी कुटुंबाबरोबरच गावातील मौलाना, पंच कमिटी सदस्य, युवक मित्रमंडळ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी अन्सारभाई व मुस्ताकभाई यांच्या पवित्र यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या आणि अल्लाह तालाकडून त्यांच्या हज यात्रा स्वीकृत हो अशी प्रार्थना केली. अन्सर कुरेशी गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय असून गावातील अनेक उपक्रमांमध्ये त्यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. मुस्ताक कुरेशी हे देखील धार्मिक व सामाजिक कार्यात सक्रिय असून समाजहितासाठी नेहमी तत्पर असतात. त्यांच्या पवित्र प्रवासामुळे संपूर्ण गावात आनंदाचे व आध्यात्मिक वातावरण तयार झाले आहे.
मोबाईल आहे तुम्हाला? हा. अरे, एवढे सेटिंग चालेल.